हा, नमस्कार भावांनो बहिणींनो, आता आपली साहेबीन खुरपाय चालू आहे. बघा इथं किती तण झाले. आणि हे शिव आणला होता खुरपू लागायला, तर हे सगळी माझी महागाली साहेबीन उपटायला लागलाय. आधीच पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही, आणि हे पोरग काय करायला लागले, शेजारी साहेबीन उपटायला लागले बघा. अरे नको ना, बघा हे असलं
नको नाही,
ही ही काढ, हे गवत काढ, गवत गवत हे असलं काढ, हे गवत काढावं लागतं.
हे असलं गवत काढावं लागतं र.
बघा बरं हे पोरग कसं करतंय मला येड्यावणी, कोणचंच काम सुधरून देत नाही. आता हे खुरपण सुद्धा होत नाही ह्याच्या नादानी. ह्याला बघा का खुरपाव का साहेबीन उपटाय चालू केली लगेच. आणि हे गवत काढायचं सोन्या, हे इकडं बघ, हे हे काढ, हे काढ. खुरपाय सुरू केलंय तर पोरांनी साहेबीन उपटाय सुरू केली. बघ बघ बघ,
शिवांश काय आहे हानी ना आम्ही तुला, चल हो घरी.
पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही, आणि हे पोरग लागले उपटायला. आणि हे साहेबीन कमी, हे तण बघा ना किती झालंय. आता हे कवा खुरपायचं व्हायचं मला एकलीला. ठुत नाही पोरग, ठुत नाही गे तुझा लेक, न्या जा त्याला गावात. उठ उठ उठ.
उठा चला, तुम्ही दोघं बघा तिकडं, तो गेल्यावर खुरपाई. चल.
आणि ते रोजच येते, कवा खुरपू पडीक होऊन जाईल सगळं.
नाही त्याला घेऊन जातो, त्याला गे- ठेवाय. चल चल चल, उचल उचल त्याला, तू उचल लवकर.
सोड, सोड, सोड.
ते हेच लुचायचं उगत.
अरे अशी राहिल्यावर राहीन का काही? अरे उपटी तो का काय? उठू नको तिकडं, गवत काढ. चल तुला मी जूचं झाड दाखवते, ग आंब्याचे झाड दाखवते चल. म्हणजे तुला उपटून दिलं तर बरं आहे. बघा हे माझ्या जीवाला कसा कुदांडा धांदा येते, ह्याचा लय कारकास आहे. सगळी साहेबीन उपटीत आहे भसा भसा. आधीच कोंबड्यानी खाल्ली, पातळ झाली दारातली इथली. आधीच पाऊस नाही, पाणी नाही, असं केल्यावर कसं होईल रे? मरणाचं तण झालंय, उली तिली काम करून द्यायचं नाही, काही नाही. महाग चल तू बारका नाक घेऊन आणि चल जा तुझ्या माई संग, करून दे मला काम. आता माझी रानातली काम सुरू झाले. चल, रोज खळखळ उपटिल्यावर काय राहील खाली? कशाला उपटिली तू ती साहेबीन?
त्याचा बाबाला सांग ना, बाबा हानी ते चांगले.
आणि चल. बाबा नीट नाहीत म्हणून तर इतके कुटाणी झाली. ते हाय का तुझा बाप नीट? ह्याला कोळप डुब बघावा, बैल भिल बघावा तर हा खुशाल बसत तिथं सावलीला गंमत बघत माणसाची. बघ कशी टियाकडानी बसली ते तिकडं. पोरला तरी बघत येतंय का? एकल्या माणसाने काय काय करावा, गंमत बघाय चालू केली.
ते चाललं बघ डबल.
अरे उलशिक मदत कशी नाही मला कुणाची. बघ मला ढकलून द्यायला लागलाय तुझा. अरे नको की वागा.
चल त्याला एकट्याला राहू दे, आपण जाऊ चल.
चला ते भूती बाबा आलाय. चल बाई चल, आपलं कडील जाऊ.